आपले दुःख आपलेच राहणार, कितीही याच्या त्याच्यावर ओरडा किंवा चिडत रहा. आपले दुःख, आपली वेदना, आपल्या मनातील ताणतणाव आणि निराशा यांची जबाबदारी पूर्णपणे आपलीच असते. कितीही इतरांवर ओरडून, चिडून किंवा तक्रारी करूनही आपल्या दुःखाचे समाधान होत नाही. आपणच आपल्या दुःखाचे निवारण करू शकतो. या लेखात आपण या मानसिकतेवर चर्चा करू आणि दुःखाचे निराकरण कसे करावे याबद्दल जाणून घेऊ. एक. दुःखाचे स्वरूप समजून घ्या. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात दुःख येते. हे दुःख कधी भूतकाळातील घटना, कधी सध्याच्या परिस्थितीमुळे, तर कधी भविष्याबद्दलच्या चिंता यामुळे असते. दुःख हे जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे आणि ते समजून घेणे हे पहिलं पाऊल आहे. उदाहरण, आपल्याला झालेल्या दुःखाच्या मुळाशी जा, त्याचे कारण शोधा आणि त्याचा स्वीकार करा. आपल्याला समजेल की दुःख हे आपल्या जीवनाचा एक भाग आहे आणि ते आपल्या नियंत्रणाबाहेर आहे. दोन. आत्मस्वीकार. आपल्या दुःखाचे कारण कधी आपले स्वतःचे निर्णय असू शकतात. अशा परिस्थितीत स्वतःला दोष देणे आणि इतरांवर ओरडणे याचा काहीही उपयोग नसतो. आत्मस्वीकार हे दुःखातून मुक्त होण्याचे महत्त्वाचे साधन आहे. उदाहरण, आपल्या चुकांमुळे निर्माण झालेल्या परिस्थितीचा स्वीकार करा. स्वतःला माफ करा आणि पुढे जाण्यासाठी स्वतःला प्रोत्साहित करा. तीन. इतरांवर तक्रार करून समाधान मिळत नाही. कितीही इतरांवर तक्रार केली तरी आपले दुःख कमी होत नाही. इतरांची निंदा करून किंवा त्यांच्यावर दोषारोप करून आपल्या मनातील तणाव कमी होत नाही. यामुळे फक्त आपले मानसिक स्वास्थ्य बिघडते आणि नाती तुटतात. उदाहरण, इतरांवर तक्रार करणे बंद करा. त्याऐवजी आपल्या समस्येचे निराकरण कसे करता येईल यावर विचार करा आणि प्रयत्न करा. चार. सकारात्मक विचारसरणी. दुःखातून मुक्त होण्यासाठी सकारात्मक विचारसरणी अत्यंत आवश्यक आहे. नकारात्मक विचार आपल्या मानसिकतेला खिळवून ठेवतात आणि आपल्याला दुःखाच्या गर्तेत ढकलतात. सकारात्मक विचार आपल्या मनाला सशक्त करतात आणि आपल्याला दुःखातून बाहेर येण्यासाठी मदत करतात. उदाहरण, नकारात्मक विचारांना दूर करून सकारात्मक विचारांचा अंगीकार करा. दररोजच्या जीवनात छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधा. पाच. आत्मसाक्षात्कार. स्वतःच्या भावना आणि विचारांबद्दल सजग राहणे हे दुःखातून मुक्त होण्याचे एक महत्त्वाचे पाऊल आहे. ध्यान, योगा आणि मनन या तंत्रांचा वापर करून आपण आत्मसाक्षात्कार साध्य करू शकतो. यामुळे आपण आपल्या दुःखाचे मूळ समजू शकतो आणि त्यातून बाहेर येण्यासाठी उपाय शोधू शकतो.
उदाहरण, दररोज दहा मिनिटे ध्यान करा. यामुळे आपले मन शांत राहील आणि आपण आपल्या दुःखाचे मूळ कारण समजू शकाल. सहा. ताणतणावाचे व्यवस्थापन. ताणतणाव आपल्या मानसिकतेसाठी हानिकारक आहे. ताणतणावाचे योग्य व्यवस्थापन करणे हे दुःखातून मुक्त होण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. ताणतणाव कमी करण्यासाठी ध्यान, योगा, व्यायाम आणि मनोरंजनात्मक उपक्रमांचा वापर करावा. उदाहरण, दररोज तीस मिनिटे व्यायाम करा. यामुळे आपल्या शरीरातील ताणतणाव कमी होतो आणि मन शांत राहते. सात. सहानुभूती आणि समज. दुसऱ्यांच्या भावनांना समजून घेणे आणि त्यांच्या स्थितीत स्वतःला ठेवून विचार करणे हे आपल्या मानसिकतेला समृद्ध करते. सहानुभूती आणि समज यामुळे आपले नाते दृढ होतात आणि आपले दुःख कमी होऊ शकते. उदाहरण, आपल्या जवळच्या लोकांचे विचार ऐका, त्यांच्या भावना समजून घ्या. यामुळे आपल्या नात्यांमध्ये जवळीक निर्माण होते आणि आपले व्यक्तिमत्व उंचावते. आपले दुःख आपलेच राहणार आहे. कितीही इतरांवर ओरडून, चिढून किंवा तक्रारी करून आपले दुःख कमी होत नाही. आत्मस्वीकार, सकारात्मक विचारसरणी, आत्मसाक्षात्कार, ताणतणावाचे व्यवस्थापन आणि सहानुभूती यांचा उपयोग करून आपण आपले दुःख कमी करू शकतो. यामुळे आपण एक समृद्ध, शांत आणि संतुलित जीवन जगू शकतो.
प्रस्तुत लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला नक्की फॉलो करा. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.